मित्रांनो, अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये अनेक दिवसापासून खुलेआम प्रतिबंधित अंमली ई सिगरेट, वेप विकल्या जात होत्या. तसेच या ठिकाणी अल्पवयीन मुलांची मोठ्या प्रमाणावर गर्दी राहत होती. याबाबत पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी शनिवारी दुपारी बांधकाम विभागातल्या टेक्सास स्मोक शॉपवर धाड टाकून दुकानाची पाहणी केली असता दुकानात शासनाकडून प्रतिबंधित असलेल्या तंबाखूयुक्त वेगवेगळ्या फ्लेवरच्या सिगरेट दुकानात आढळल्या. स्मोक शॉपी चालवणारा दुकान मालक आशिष कडू याच्याकडे चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मित्रांनो, पोलिसांनी पूर्ण दुकानाची झडती घेतली असता दुकानात एकूण 3 लाख रुपये किमतीची 55 नग ई सिगरेट आढळून आल्या. पोलिसांनी त्या सर्व सिगरेट जप्त करून दुकान मालक आशिष कडू विरुद्ध कलम 4, 5, 7, 8 अन्वये गुन्हा नोंदवला आहे. मित्रांनो, सदरची कार्यवाही पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनात CIU पथक प्रमुख महेंद्र इंगळे, पोलीस निरीक्षक ब्रह्मागिरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज मानकर, विनय मोहोळ, सुनील लासूरकर, अतुल संभे, राहुल ढेंगेकर, विनोद काटकर, निलेश झुनगरे, गजानन बर्डे, सुशांत प्रधान यांनी केली. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.